जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल नेमका कालच्या मीटिंगमध्ये काय घडलं, काय निर्णय घेण्यात आला आणि एकंदरीत न्यूज पेपरला जी काही बातमी आली आहे 10,000 पदांची पोलीस भरती, तर 10,000 पदांची खरोखर पोलीस भरती होणार आहे का, आपल्याकडे वेळ किती आहे आणि त्याच्यानंतर जर तुम्ही नवीन सुरुवात करत असणार तर तुमच्याकडे काय नियोजन असलं पाहिजे, या संपूर्ण गोष्टींची आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरती किंवा वनरक्षक भरती या गव्हर्नमेंट जॉबची तयारी करून घ्यायची असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी मात्र आत्तापासूनच करा. अगदी बेसिक पासून तर ॲडव्हान्स लेवल पर्यंत सर्व काही शिकवलं जाईल, शिवाय ग्राउंड देखील घेतलं जाईल. त्यामुळे आजच ऑफलाईन बॅच जॉईन करा. ठाणे या ठिकाणी आपली अकॅडमी आहे. तर बघा, सुरुवातीला चर्चा करूया 10,000 पदांबाबत की 10,000 पद लवकरात लवकर भरण्यात येणार आहे अशी एक न्यूज आलेली आहे. ऍक्च्युली पोलीस महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त राहायला पाहिजे. सगळ्या पोलिसांना असंच वाटतंय की पोलिसांचा ताण अजून देखील कमी झालेला नाहीये. वाढती गुन्हेगारी, वाढती लोकसंख्या आणि पोलिसांसमोर असणारे आव्हान यांना तोंड देण्यासाठी मनुष्यबळांची आवश्यकता आहे आणि ते मनुष्यबळ कुठून उपलब्ध होणार आहे तर भरती प्रक्रियेतूनच उपलब्ध होणार आहे. शिवाय देवेंद्र फडणवीस साहेबांचा शब्द आणि एकूण रिक्त पद यांचे अहवाल तुम्ही बघतायत. रोज प्रत्येक जिल्ह्याची माहिती अधिकाराअंतर्गत रिक्त पदांचा अहवाल येतोय. आपण जर फक्त एकट्या मुंबईचा विचार केला तर या मुंबईमध्ये जवळपास पोलीस शिपाई आणि चालक मिळून 4 ते 7 हजार पद रिक्त आहेत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पद रिक्त आहेत. याचा अर्थ पोलीस भरती सुद्धा मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. आता साधारणपणे 10,000 पद हे मंजूर पद आहेत की किमान 10,000 पद भरली जावीत, पण याच्यामध्ये वाढ होऊन तुम्हाला मी 100% सांगतो, याच्यात वाढ होऊन जवळपास 14 ते 15 हजार वॅकन्सी येऊ शकतात. आता याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो बरं का. मी नाहीतर तुम्ही म्हणणार की सर तुम्ही काय गृहमंत्री झाले का आता की एवढेच पद. माझा विचार आहे एवढे पद भरली जायला पाहिजे कमीत कमी, कारण आता जरी पोलिसांमध्ये 20,000 पद जरी भरली तरी सुद्धा ते कमी पडणार आहे. शिवाय महिलांसाठी जास्त जागा भरल्या जाणार आहेत. महिलांना एक सुवर्ण संधी आहे, जास्त जागा महिलांचा भरलं जाणार आहे. म्हणून रिक्त पद जे आहेत ते जरी 10,000 जागांची आता सध्या चर्चा चालू असेल, त्याच्यामध्ये वाढ होऊन 14 ते 15,000 म्हणजे महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी पुन्हा एकदा तिसरी भरती पाहायला मिळणार आहे. पहिल्या 18,000 पदांची झाली, नंतर 17,000 पदांची झाली आणि आता ही 15 ते 16,000 पदांची तुम्हाला पाहायला भेटू शकते. याच्यामध्ये बदल होऊ शकतो, मी पहिलेच क्लिअर सांगतोय.
त्याच्यानंतर बघा, अजून तुमच्याकडे वेळ किती आहे, तर जवळपास सप्टेंबर महिना, सप्टेंबर महिना आणि सप्टेंबर महिना, म्हणजे हे निश्चित आहे की सप्टेंबर महिन्यामध्येच पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकते. मग सप्टेंबर महिन्यामध्ये जर पोलीस भरतीची जाहिरात आपल्याला पाहायला मिळणार आहे, मग तयारी मात्र आतापासूनच करायला नको का? तर बिलकुल करायला पाहिजे. मी कालच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं, आपल्याला एक दिवसाच्या ग्राउंडसाठी वर्षभर मेहनत करावी लागते. तुम्ही प्रॅक्टिस करत असताना जरी एक महिना कमी प्रॅक्टिस केली, म्हणजे रेग्युलर प्रॅक्टिस पेक्षा एक महिना जरी कमी प्रॅक्टिस केली तरी सुद्धा तुमचं ग्राउंड पुन्हा पाठीमागे येत जातो. जरी गोळामध्ये जास्त फरक पडत नसेल, पण तुमच्या 100 मीटरमध्ये, 1600 मीटरमध्ये 100% फरक पडतो. त्यामुळे तुम्हाला हाय त्याच पद्धतीने, हाय त्याच स्पीडने ग्राउंड कंटिन्यू ठेवावा लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला 40 प्लस किंवा 44 प्लस मार्क घेता येईल. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हीच गोष्ट पटवून सांगतोय की बाबांनो, ग्राउंडमध्ये 44 प्लस आणि पेपरमध्ये 90 प्लस एवढे मार्क घ्या आणि महाराष्ट्रातील कोणत्याही ठिकाणी पोलीस होऊन जा. ही निश्चित आहे. जवळपास 134-35 मार्काची तुम्ही टोटल लावली तर महाराष्ट्रामध्ये कुठल्याही ठिकाणी तुम्ही सिलेक्ट होऊ शकतात. सप्टेंबरमध्ये जाहिरात येणार आहे हे जवळपास फिक्स आहे. राहिले तुमच्याकडे किती महिने, मोजून 5 ते 6 महिने आहे आणि या 5 ते 6 महिने कसे निघून जातील हे तुम्हालाही कळणार नाही, कारण वेळ निघालेला हे कधीच आपल्याला कळत नाही. एक एक दिवस आपला वाया कसा जातो हे आपल्याला समजत नाही. म्हणून तुम्ही ठरवायचंय तुम्हाला दिवस वाया घालवायचा आहे की त्या दिवसांचा पुरेपूर उपयोग करायचा आहे. बघा मित्रांनो, अकॅडमी चालवत असताना असे अनेक अनुभव येत असतात. मुलं एक एक वर्ष झाले अभ्यास करतायत, प्रॅक्टिस करतायत, तरी देखील त्यांना पेपरमध्ये 80चा आकडा पार करता येत नाही किंवा 75 प्लस जेमतेम राहतात, असे देखील मुलं आहेत. आणि काही मुलं असे आहेत फक्त 4 महिने 6 महिने जरी अभ्यास केला तरी 80-85 मार्क ते घेतात. याच्यासाठी तुम्हाला योग्य नियोजन करायचं आहे आतापासूनच. पोलीस भरतीला हलक्यात घेऊ नका. पोलीस भरती एवढी अवघड पण नाही, परंतु तेवढी सोपी देखील नाहीये. तुम्हाला पोलीस व्हायचं आहे ना, तुम्हाला या गोष्टी करावंच लागेल. आता काही मुलांनी मला प्रश्न विचारला होता की सर जरा ग्राउंडचं नियोजन सांगा, आमचा स्टॅमिना बिल्डअप होत नाही किंवा पळताना धाप लागते, दम लागतो, याच्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्हाला एक गोष्ट सांगेल, तुम्ही जर आता ग्राउंड सुरू करत असाल तर पहिले 1 किलोमीटर धावून बघा, नंतर 2 किलोमीटर धावून बघा, हळूहळू 3 किलोमीटर धावून बघा. यांचा प्रत्येक वेळी तुम्हाला टायमिंग कव्हर लावायचा आहे की तुमचा टाइम किती पडतोय आणि हळूहळू स्टॅमिना बिल्डअप होण्यासाठी शॉर्ट रनिंग म्हणजे लॉंग रनिंग करायची आहे आणि स्पीड कमी ठेवायचं आहे. हळूहळू तुम्ही 5 किलोमीटर पर्यंत पोहोचा. फक्त लागू द्या 30 मिनिटं लागलं तरी चालेल, काय हरकत नाही, 35 मिनिटं लागले तरी चालेल, हरकत नाही. पण हळूहळू तुम्ही हे ग्राउंड कव्हर करा. 15 दिवस, 1 महिना, 1 ते 1.5 महिन्यापर्यंत तुम्हाला नॉर्मल रनिंग करायची आहे.
बेबी स्टेपने रनिंग करायची आहे किंवा आपण जॉगिंग करतो त्या पद्धतीने करायचं आहे आणि स्टॅमिना बिल्डअप करायचा आहे. एकदा तुमचा स्टॅमिना बिल्डअप करा, बिल्डअप झाला का मग फास्ट वर्कआउटला सुरुवात करायचं. फास्ट वर्कआउट कोणते करायचे याच्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. तुम्ही तुमचा कमेंट महत्वाचा आहे की सर मला एक महिना झाला मी या पद्धतीने प्रॅक्टिस करत आहे, माझ्या स्टॅमिना चांगला बिल्डअप झाला आहे, आता मला इव्हेंट वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, त्या गोष्टींचा देखील मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आणि तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतो आहे, याच्यानंतरही करणार आहे. त्याच्यानंतर बघा तर या गोष्टी आहे, नियोजन आताच करा मित्रांनो. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खाकी वर्दी मिळवायचा असेल आणि तुमचं आईबापांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, तुमचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला आतापासूनच तयारी करावी लागेल. तुम्ही वाट बघू नका, जाहिरात येईल तेव्हा मी तयारीला लागेल, तर हे शक्यच होणार नाही मित्रांनो. जेव्हा जाहिरात येईल तुमच्याकडून काही तयारी झालेली नसेल. सिंपल गोष्ट आहे, अभ्यासाच्या बाबतीत बघा तुम्ही काही म्हणा पण तुम्हाला जर अभ्यास चांगल्या पद्धतीने करायचा आहे, 90+ स्कोर करायचा आहे तर तुम्हाला किमान 2 प्रश्नपत्रिकांचा डेली 2024 मधल्या जे काही पेपर झालेला आहे त्या सर्व प्रश्नपत्रिका तुमच्या तोंडपाठ झाल्या पाहिजे. ही गोष्ट पहिले निश्चित करा. किमान 2 प्रश्नपत्रिका परफेक्ट सोडवा आणि त्याच्यानंतर टॉपिकनुसार अभ्यास करा. प्रत्येक दिवशी एक एक टॉपिकचा अभ्यास करा, व्यवस्थित नियोजन करा, त्याग करा आणि मित्र परिवारापासून लांब राहा. फक्त आणि फक्त फोकस 100% पोलीस भरतीवरती करा. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुमच्यावरती खाकी वर्दी शोभेल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ हा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे हेही मला सांगा, जेणेकरून तुमचे जे काही फरमाईश असेल, तुम्हाला जे पाहिजे असेल, तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं पाहिजे असेल ते उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नेहमी देत राहणार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबवूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.